Good morning guys, welcome back to our vlog, ज्याचं नाव आहे प्रियंका प्रवीण vlogs. आता प्रियंकाच्या माहेरी आहे, आता चाललो आहे आम्ही आमच्या घरी. त्याचं रिझन हे की बाबा आज आहे बुधवार आणि आज काही काम नाही आहे. शुक्रवारपर्यंत थांबायचं आहे आपल्याला, कारण शुक्रवारी एका देवीचे दर्शन घेऊन जायचं आहे आपल्याला पुण्याला. तर आज मग म्हटलं की चला जाऊन येऊ. आणि उद्या एक लग्न आहे, परवा पुणे. मोबाईल घेतला. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं आम्ही आलोय आंब्याच्या झाडाच्या बागेत. हरभरा लावलाय, हरभरा छोटा आहे अजून. तुम्ही बघितला video, आम्ही ते फोटो काढून अपलोड करत होतो, म्हणजे ते विम्यासाठी ना, विम्यासाठी ना फोटो, जर काही झालं नुकसान नुकसान भरपाई मिळते, अनुदान मिळतं. त्या अनुदानासाठी तुम्ही त्या क्षेत्रात उभे पाहिजे. भारी टेक्नॉलॉजी की ते तुमचं करंट लोकेशन ट्रॅक करतंय आणि तुमचा जो सातबारा असतो शेताचा ते तुम्हाला बरोबर तिथं लोकेट करतो, तरच ते अलाव करतं तुम्हाला फोटो क्लिक करायला. हे मस्त आहे.
त्या गट नंबर मध्येच पाहिजे.
हम्म. त्या गट नंबरमध्येच तुम्ही उभे पाहिजे, तरच ते तुम्हाला फोटो अपलोड करायला अलाव करतं. दोन फोटो अपलोड करायचे. आता बघू ॲक्सेप्ट रिजेक्ट ती नंतरची गोष्ट आहे. फॉर्म फिल केला आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो इथं आता. हे आपलं तळं आहे, दिसत असेल इथं पाणी.
खाली गेल्यावर दिसत आहे नाही
हम्म. हे जरा इथं साफसफाई केली, थोडंसं पाण्याचा सोर्स चालू होईल. आपलं शेत, हे बांध, हे खाली तळं. आता इथं सध्या काही करत नाही आपण. तर फ्युचरचा प्लॅन हाच आहे की इथं जरा साफसफाई करायची तळ्याला आणि घरी पाणी घेऊन जायचं. आंबे आहेत आपले तिथं, किती असं ना हे सगळं साफसफाई करावं लागेल.
हा जा ना,
हम्म.
लावायची पेटून घ्यायची
बघा मित्रांनो, पाऊस नाही काय नाही तरी पाणी इथं, हे सगळं पाणी इकडून येते. त्याच्या पलीकडं आपलं तळ आहे. जायचं इथं. हम्म.
खाली गेलं हे पाणी इकडून यायचं आणि तोट्याच्या दिवसाला बरोबर इथून जाते सर.
हम्म. अच्छा, हे कॅनलचं पाणी येतं ना इकडून, चासकमानचं पाणी. कुत्रं हे झाडं काढून टाकले ना मस्त होईल जुगाड. हां
एवढं
मित्रांनो, केळीच्या पानात चिकन बनवायचं आहे आम्हाला आज. हां, बस झालं एक.
ते धुवून काढू आपण.
हे बघा मित्रांनो, आता आपण मॅरिनेट केलंय चिकन. इथं शेकोटी पेटू ते का
काय काय ते तिथं बाहेर बोर आहे
हात नका लावू बरं का सारखं तिथं.
फोटो येते.
त्याच्यावर लाकडं ठेवा म्हणजे पेट घ्या.
बघ शेक. हे बघा मित्रांनो, इथं शेकोटी पेटतीये. एवढी पेटवायची की त्याचं असं कोळशे तयार झाले.
आणि खाली पडली पाहिजे. चला मित्रांनो, आता मॅरिनेट केलेलं हे चिकन आहे, ते आपल्याला केळीच्या पानात प्रॉपर रॅप करायचं आहे. आता ते प्रोसेस करू आणि मग द्यायचं टाकून. बघा मित्रांनो, लाईट गेली, दिसतंय थोडं थोडं. चेअरवर ठेवू बॅटरी, दिसतंय का? सगळं आणले, फक्त आता टाकायचंय. हे बघा मित्रांनो, हे बांधलंय दोऱ्याने आम्ही आणि केळीच्या ती मधली जी लाईन असते त्याने पण बांधले, कारण दो दोरा जळू शकतो. मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. मध्ये टाकू आपण. टू थ्री
हे काय आपण बघत.
काय माहिती तर कसं झालं.
अयो,
पलटी कर, कचरा खाली काय.
उकाडले उकाडले, मस्त उकाडले उकाडले उकाडले.
हे लय भारी होणार आहे.
त्याच्यात टाक.
सूरज बोलो, सूरज बोलो.
हं, दे.
बघा मित्रांनो, आता टेस्ट करतो मी. चाकू नको खराब.
हातानेच खातो का? उकाडले का?
गरम असेल.
द्या ते मोडून. हा का एकच घ्या ना तुम्हाला कणीस घ्या.
शिजलंय पण थोडं कच्चं वाटतंय मला. बघा
मग होऊ दे.
थोडं ते काढूच नका.
हम्म. हे का बरं इथलं?
एकदम मस्त शिजले.
हा ना, शिजलंय ना. हम्म, हे घ्या, हे घे.
नाही नाही, आहे आहे चांगलं आहे.
थोडं जास्तच शिजले आमच्याकडून,
वेळ जातोय. हा बरं ना.
पण चांगलं लागतं, टेस्टी.
पीस मोजून टाकणे आणि लवकर काढणे.